पंढरपूर शहरातील नवीन कुंभार गल्ली एक शांत आणि निर्जन परिसर. याच ठिकाणी मंगळवारी रात्री 9 ते 9:30 वाजण्याच्या सुमारास एक भयंकर हत्याकांड घडलं, ज्याने संपूर्ण शहर सध्या हादरून गेलेलं आहे. लखन जगताप आणि त्याची आई सुरेखा जगताप यांची अज्ञात मारेकऱ्यांनी घरात घुसून धारदार शस्त्राने क्रूरपणे हत्या केली. 36 तास उलटूनही या हत्येचं कारण आणि मारेकऱ्यांचा कोणताही मागमूस पोलिसांना लागलेला नाहीये. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी 6 पथके तैनात केलेले असून प्रत्येक संशयित बाबींवर बारकाईने लक्ष ठेवलेले आहे. या रक्तरंजित घटनेचा नेमका घटनाक्रम काय होता हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. लखन जगताप हा डिलिव्हरी बॉय म्हणून काम करत होता. मंगळवारी रात्री 8:43 मिनिटांपर्यंत तो आपल्या कंपनीच्या कार्यालयातच होता. घरी परतल्यानंतर त्याने नेहमीचे कपडे बदलून साधे कपडे घातले. त्याचवेळी रात्री 9 ते 9:30 वाजण्याच्या दरम्यान अज्ञात मारेकऱ्यांनी त्याच्या घरामध्ये प्रवेश केला. त्यानंतर लखनच्या पाठ, हात तसेच मान आणि डोक्यावर तब्बल 16 वेळा धारदार शस्त्राने वार करण्यात आले. तर त्याची आई सुरेखा जगताप यांच्या डोक्यावर 9 वार झाले. मारेकऱ्यांनी ही क्रूर हत्या करून घराला बाहेरून कडी लावली आणि पसार झाले. रात्री उशिरा लखनचे वडील घरी परतले तेव्हा हा भयंकर प्रकार सर्वांसमोर आला. या धक्कादायक घटनेनंतर पोलिसांनी मात्र तातडीने तपासाला सुरुवात केलेली होती. अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपाधीक्षक डॉक्टर अर्जुन भोसले तसेच पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्यासह जिल्हा गुन्हे शाखा आणि पंढरपूर गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी रात्रीच या परिसराची कसून झडती घेतली. तरीही कोणताही ठोस पुरावा हाती लागलेला नाहीये. कुंभार गल्लीतील लखनच्या घराचा तो निर्जन कोपरा, जिथे ही हत्या झाली तिथे काहीच सुगावा लागत नाहीये. पोलिसांनी आता प्रत्येक संशयित व्यक्ती, प्रत्येक लहान सहान बाब तपासायला सुरुवात केलेली आहे. लखनच्या कामाच्या ठिकाणापासून ते त्याच्या दैनंदिन दिनचर्येपर्यंत सगळ्याच गोष्टीची छाननी सध्या पोलिसांकडून सुरू आहे. पंढरपूर शहरात 2 दिवसांपासून या रहस्यमय हत्येची मोठी चर्चा होतीये. मारेकऱ्यांनी एवढ्या क्रूरपणे या हत्या का केल्या? लखन आणि सुरेखा यांच्याशी त्यांचं वैर काय होतं की या हत्येमागे काहीतरी मोठं रहस्य दडलं आहे? पोलीस तपासातून येत्या काही दिवसात या प्रश्नांची उत्तरे मिळतील अशी आशा आहे. पण तोपर्यंत कुंभार गल्लीतील हे रक्तरंजित रहस्य पंढरपूरच्या मनात भय आणि संशयाचं काहूर निर्माण करत आहे.
सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी S prime न्यूजला सबस्क्राईब करा.